श्री स्वामी समर्थ. आज मोजून 10 मिनिटे स्वामींना देऊन बघा, अनुभव येईल, नक्की भाग्यवंत व्हाल. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो, मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि स्वामींवरचा विश्वास कायम ठेवावा. असे स्वामींचे प्रेम संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. स्वामी म्हणतात, काही लोक आयुष्यात उधार ठेवतात फक्त तुमच्या आनंदासाठी आणि तुम्ही दुसऱ्यांना आनंद ठेवण्यासाठी व्यस्त असता. आयुष्यात तुम्ही कितीही देवदेव करा, पण तुमची कर्म जर चांगले नसतील तर कुठलाच देव तुमची मदत करत नाही, एवढे लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी आपली चांगली कर्म ठेवावी. प्रत्येक आवडलेली गोष्ट असो, ज्या वस्तू आपलीच होईल असं वाटतं आपल्याला, पण तसं नसतं. कदाचित एखादी गोष्ट अथवा वस्तू कधी परिस्थिती पाहून सोडूनसुद्धा द्यावी लागते. सगळ्यात सुंदर नाते हे दोन डोळ्यांचे असते. ते एकाच वेळी उघडझाप करतात, एकाच वेळी रडतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. जर मनुष्याला स्वतःमध्ये बदल करण्याची हिंमत नसेल, स्वतःमध्ये बदल करण्यासाठी प्रयत्न करत नसेल, तर त्या व्यक्तीला परमेश्वराला दोष देण्याचा काहीच अधिकार नाही. कारण परमेश्वर मार्ग दाखवतो, मग ते बदल करायचा की नाही ते आपल्यावर असतं. दुःखाचे मूळ कारण म्हणजे जास्तीच्या अपेक्षा, समाधानी वृत्ती नसणे, चुकीचे वाईट कर्म करणे किंवा निंदा करणे, इतरांचा हेवा करणे, चंचल वृत्ती, हव्यास, अतिकामुकता आणि अतिभोजन. भक्ती साधन न करता वरवर दांभिकपणा करून भक्ती करणे, दिखाऊ भक्ती करणे हे आहेत मनुष्याच्या दुःखाचे कारण. प्रत्येकाने आपल्या स्वतःला या गोष्टींपासून जेवढं दूर राहता येईल तेवढ्या सुखी राहाल. स्वामी सांगतात, काही लोकांना आपण जरा जास्तीच मर्दी देऊन देतो, जास्तच आपलेपणा वागवतो, जवळच समजू लागतो. त्यांच्यासाठी खूप काही केलेलं असतं, पण एक दिवस तेच लोक आपल्यावर उलटतात आणि आपलेच डाव आपल्यावर आजमावतात. त्यामुळे इथे प्रत्येकाला आपलं कधीच समजू नका.
ते वेळ आली की रंग दाखवतात. त्यामुळे समोरच्याला त्याच्या पात्रता एवढेच जवळ करा. उगाच नंतर ते आपल्यासाठी संकट बनतात. अध्यात्मात आपल्या गुरुविषयी भाव, श्रद्धा अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि ती जर वाढवायची असेल तर रोज नित्य एक पान तरी गुरुचरित्र वाचले पाहिजे. गुरुचरित्र म्हणजे आपल्या गुरुविषयी लिहिलेलं पुस्तक, ग्रंथ, गोष्टी, चरित्रकथा, लीलावर्णन म्हणजे यामुळे आपली भावभक्ती, श्रद्धा वृद्धिगत होत असते. मनुष्याजवळ जर का पद, पैसा, रंगरूप आलं की अहंकार, गर्व चढतो आणि इतरांशी तुच्छतेने वागू लागतो. पण एक लक्षात ठेवावे, आयुष्यात कोणत्याच गोष्टीचा गर्व, अहंकार नसावा. कारण जो देव देऊ शकतो तो परत घेऊ पण शकतो, हे नेहमी लक्षात ठेवावे. बाळांनो, तुम्हाला दुःख देण्यासाठी या जगात लोकांची कमी नाही. त्यामुळे स्वतःला आनंदी ठेवण्याची जबाबदारी तुमची स्वतःची आहे. दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवू नका. बाकी मी आहेच. तुळशी माळ हाच खरा दागिना आहे. सोन्याच्या मायेने आजवर खूप संसार मोडले, पण या सध्या तुळशीच्या मायेने मोडलेले खूप सारे संसार उभे केले आहेत. अर्थात भगवंत नामस्मरणाने अनेकांचे कल्याणच झाले आहे. संसारात सुखाचे जे काही प्रसंग येतात ते सर्व क्षणिक काही काळापुरते असतात आणि वापस दुःख येते. परमार्थ हा असा प्रांत आहे की ज्यात सुखच सुख आहे आणि चिरकाल टिकणारे सुख, शांती, समाधान असते. त्यामुळे क्षणिक सुखाच्या मागे लागायचं की चिरकाल टिकणाऱ्या सुखाच्या मागे लागायचं हे ज्याने त्याने नक्कीच ठरवले पाहिजे. परमात्म्याचे पावन नाम हे सर्व दुःखांचे, महारोगांचे, संसार रूप रोगाचे महान औषध आहे. त्या सामर्थ्य संपन्न भगवंत नामापुढे क्षुद्र शारीरिक रोगांची, दुःखांची तीळ मात्र ताकद नाही.